हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. आज आपण बघणार आहोत भरपूर टिप्ससहित टम्म फुगणारी चपाती कशी बनवायची. इथे एका टोपमध्ये 4 ते 5 चपातीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं. इथे चपाती बनवण्यासाठी मी लोकवनचा गहू वापरला आहे. या गव्हाची चपाती ही जास्त वेळ मऊ राहते. त्याऐवजी इथे राशनचा गहू वापरला तरी त्याची चपाती चांगली फुगते, पण पाहिजे तशी मऊ बनत नाही. इथे बघा, पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळल्याने हाताला चिपकलेलं पीठ आपोआप निघून जातं. इथे बघा, पीठ अर्धवट मळून झालंय. आता चपाती बनवण्यासाठी जर तुमच्याकडे वेळ असेल तर पिठाला थोडंसं तेल लावून 10 ते 15 मिनिटं भिजू द्यायचं. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जेवढं पातळ किंवा घट्ट पीठ पाहिजे तसं मळून घ्यायचं. इथे बघा, पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घेतलं. आता मला लगेचच चपाती बनवायची आहे, त्यासाठी कणकेला थोडंसं तेल लावून चांगली मळून घ्यायची, म्हणजे कणकेमध्ये ग्लुटन निर्माण होतं आणि कणिक चांगली मऊ बनली जाते. हे बघा, टोप पूर्ण क्लीन झाला आहे आणि चपाती बनवण्यासाठी कणिक तयार झाली आहे. याला आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कणिक मळून झाली, आता चपाती बनवायला घेऊ. इथे बघा, मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतला. आता पोळपाटला चिपकू नये म्हणून सगळीकडून पीठ लावून घ्यायचं. आता याची छोटीशी पारी लाटून घ्यायची. पुरीच्या आकाराची पारी लाटून घेतली. आता या पूर्ण पारीला तेल लावून घ्यायचं. आता याची मधून घडी घालायची. वरची घडी ही थोडीशी आतमध्येच ठेवायची. हे बघा, आता वरच्या बाजूलाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि परत फोल्ड करून घ्यायची. लाटताना मागे पुढे होतात म्हणून सर्व कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे. आता याला पिठामध्ये घोळवून चपाती चांगली गोल लाटून घ्यायची. चपाती लाटताना सुरुवातीला याच्या कडा व्यवस्थित दाबून लाटून घ्यायच्या. तिन्ही बाजूनी चपाती लाटून घेतली की चपातीचा लगेच गोल आकार तयार होतो. तुम्हाला ही टीप आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आता चपाती लाटत असताना काठानेच हलकासा दाब देऊन चपाती लाटत राहायचं. चपाती चांगली व्यवस्थित फुगण्यासाठी आपण चपाती कशी लाटतो आणि कशी भाजतो यावर संपूर्णपणे अवलंबून असतं.
चपाती काठाला जाड नसावी, नेहमी चपातीचे काठ हे पातळच असले पाहिजेत, तरच चपाती एक्स्ट्रा खाली जाते आणि दिसायलाही सुंदर दिसते. या घडीची चपाती ही इतर कोणत्याही पद्धतीपेक्षा मऊ आणि खुसखुशीतच बनते. इथे बघा, छान गोल गरगरीत अशी चपाती लाटून झाली. चपाती खूपच पातळ किंवा जाड बनवलेली नाही. आता भाजून घेऊया. इथे बघा, गॅसवर तवा चांगला गरम करून घेतला. आता त्यामध्ये चपाती टाकली. चपाती तव्यामध्ये टाकल्यानंतर 8 ते 10 सेकंदांनी चपातीला फोड येऊ लागतात, म्हणजे तवा व्यवस्थित गरम झाला आहे. आता चपाती पलटून घ्यायची. तवा जर जास्त गरम झाला तर चपाती टाकल्या टाकल्या तव्याला चिकटते आणि चपाती पाहिजे तशी फुगत नाही. आता खालची साईड भाजेपर्यंत वरच्या साईडला तेल लावून घ्यायचं. आता याला परत पलटी करून घ्यायची. आता दुसऱ्या साईडलाही तेल लावून घ्यायचं. चपाती थोडी कोवळी किंवा कच्ची असते तेव्हाच तेल लावायचं, म्हणजे चपाती लवकर भाजते आणि चपाती मऊ राहण्यासही मदत होते. आता सगळीकडून चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची. चपाती किंवा पोळी फुगते तेव्हा त्याच्या कडा भाजल्या जात नाहीत, कच्च्या राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने घडी घालून भाजून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित चपाती किंवा पोळी भाजली जाते. इथे बघा, चपाती व्यवस्थित भाजून झाली. आता याला काढून घेऊया. अशाच पद्धतीने अजून एक चपाती बनवून दाखवते. चपाती किंवा पोळी बनवणं ही एकाच प्रयत्नात जमणारी गोष्ट नाही, पण व्हिडिओमध्ये दाखवलेल्या टिप्स वापरून बनवली तर नक्कीच जमेल.
इथेही बघा, मी चपातीची पहिली घडी घातली तीही थोडी मागेच ठेवली. याचं कारण म्हणजे सर्व कडा जुळवल्या तर लाटताना मागे पुढे होतात आणि चपाती व्यवस्थित फुगत नाही, म्हणून पहिली घडी ही आतच ठेवायची, म्हणजे ती बाहेर येणार नाही किंवा चपातीच्या कडा मागे पुढे होणार नाहीत. इथे बघा, दुसरी चपातीही लाटून झाली. आता भाजून घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणे चपातीला हलकेसे फोड आले की चपाती लगेच पलटून घ्यायची आणि तेल लावून घ्यायचं. दोन्ही बाजूला तेल लावून चपाती चांगली भाजून घेऊ. चपाती भाजताना कुठून तरी वाफ गेली तर चपाती पूर्ण फुगत नाही, त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुठून वाफ जाते तिथे थोडा वेळ पकडून ठेवायचं, म्हणजे चपाती चांगली फुगली जाते. इथे बघा, दुसरी चपातीही बनवून झाली. अशाच पद्धतीने सर्व चपाती बनवून घेऊ. चपातीचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.